कामगारांचे प्रश्न सोडविण्याचे लेखी आश्वासन प्रशासनाने दिले होते. काही प्रश्नांची सोडवणूक करून अनेक महत्त्वाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून प्रशासन वेळ काढू धोरण अवलंबित आहे. विभागातील कामगारांचे प्रश्न सोडविण्याचे लेखी आश्वासन प्रशासनाने दिले होते. काही प्रश्नांची सोडवणूक करून अनेक महत्त्वाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून प्रशासन वेळ काढून धोरण राबवत आहे. यात महामंडळाचे आर्थिक नुकसान सुद्धा होत आहे. यामुळे कामगार संघटना आक्रमक झाली असून कामगार प्रश्नांवर सोमवारीपासून बेमुदत उपोषणाचा इशारा दिला आहे. यवतमाळ विभागात एस टी कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. कामगार संघटनेने हे मुद्दे प्रशासनाच्या निदर्शनास आणले होते. प्रशासनाने हे प्रश्न आश्वासन दिले होते. यामुळे संघटनेने यावेळी उपोषण स्थगित केले. परंतु यातील अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. याशिवाय इतर ज्वलंत प्रश्नांकडे प्रशासनाची डोळेझाक करीत असल्याचा आरोप कामगार संघटनेचा कामगारांनी केला. याच मुद्द्यावर प्रशासन आणि संघटनेची शुक्रवारी बैठक पार पडली. बैठकीत चर्चा फिसकटल्याने महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटना सोमवारपासून बेमुदत उपोषणावर ठाम आहे. यात रोजंदारीवर असलेल्या चालक कम वाहकांना संयम वेतन श्रेणीचे आदेश काढावे, प्रोत्साहन भत्ता वाढावा, तसेच भत्ता न काढणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. चालक वाहक तसेच यांत्रिक विश्रांतीगृह सुस सुस्थितीत करून सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. रात्रवस्तीत जाणाऱ्या चालक वाहकांना विश्रांतीगृहाची सोय देण्यात यावी. संघटनेने प्रशासनाला नियमांचा भंग होत असल्याच्या बाबी लक्षात आणून दिल्यानंतरही कारवाई होत नसल्याने मनमानी वाढत चालली आहे. त्यामुळे दिलेल्या अधिकाराचा दुरुपयोग करून शिस्त व आवेदन कार्यपद्धतीचा भंग करून द्वेषभावनेतून आकस्मत बुद्धीतून कर्मचाऱ्यांना टार्गेट करून दहशत पसरविण्याचं काम काही ठिकाणी होत आहेत. यात वणी आगाराचा समावेश असून चालकांना निलंबित करण्यात आलेले आहे. ते निलंबन तात्काळ रद्द करून प्रकरण दप्तरी दाखल करण्यात यावे. या प्रकरणाची तातडीने चौकशी करावी. यासह अनेक प्रश्नांवर कामगार संघटनेने बेमुदत उपोषणाचे हत्यार उपसले आहे.